नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांतता हवी असेल तर वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते, पण ही शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असं नाही. अनेक जणांना वाटत असतं की का बदलू, मीच का माझ्यामध्ये बदल करू, त्यांना गरज असेल तर ते बदलतीलच, मी असाच आहे आणि असाच राहणार. पण काही जण असेही असतात की जे क्षणोक्षणी स्वतःमध्ये बदल करत असतात, कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतताही हवी हवीशी वाटत असते आणि म्हणूनच मग ते स्वतःमध्ये बदल करतात. आणि हीच आज काळाची गरज आहे. दुसऱ्यांचा स्वभाव आपण नाही बदलू शकत, मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असली तरी. म्हणूनच जर तुम्हाला शांतता हवी असेल, नातेसंबंध टिकवायचे असतील तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी शांतता खूप गरजेची आहे. माणसांशी संवाद साधत असताना विविध विषयावर चर्चा होते, मग कधीकधी या संवादाचे रूपांतर वादातही होतं. एक जण ही गोष्ट बरोबर आहे असं म्हणत असतो तर दुसरा म्हणत असतो की मी म्हणतो तेच योग्य आहे. अशा वेळी मग वाद वाढत जातो, भांडणं होतात आणि नातेसंबंध दुरावतात. मग या अशा वेळी नक्कीच काय केलं पाहिजे, तर स्वतःला बदलवलं पाहिजे. म्हणजे काय की तो विषय काही काळापुरता बाजूला ठेवला पाहिजे आणि शांत राहिलं पाहिजे. पण अनेक जणांना हे असं वाटत नाही की ह्या विषयाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही किंवा गप्प बसून चालणार नाही असं त्यांना वाटतं. आणि आपण नेमकं इथेच चुकतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा सोक्षमोक्ष कधीच लावता येत नाही आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्याव्या लागतात. काळ हेच त्यावर उत्तर असतं. घरात, कार्यालयात, मित्रमंडळींमध्ये अनेक वादविवाद घडत असतात. कधीकधी हे वादविवाद इतके टोकाला जातात की अगदी ते नाती कायमची टिकून जातात. आजकाल तर नाती लगेच तुटतात आणि यामधून समाजविघातक गोष्टी घडतात, जसं की मारामाऱ्या, सामाजिक आणि घरगुती हिंसाचार, घटस्फोट, दंगे. या सगळ्यामागे एकच महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे कोणीच मागे न हटणं, स्वतःमध्ये बदल न करणं. काही न वाटतं की स्वतःमध्ये बदल करणं किंवा स्वतःला बदलवणं म्हणजे स्वतःचा अहंकार दुखावणं, स्वाभिमानाला ठेच पोहोचवणं. आणि मग ह्या खोट्या अहंकारापायी माणसं स्वतःची शांतता भंग करून ठेवतात आणि दोष समाजाला देतात. काही जणांना वाटत असतं की मी म्हणेल तसंच व्हायला हवं, मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी. ही माणसे खूप आत्मकेंद्री आणि स्वकेंद्रित असतात. मग जेव्हा त्यांना समजतं की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही, त्यावेळी मात्र ते खूप चिडचिड करतात. आणि ही मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे, जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकते. आयुष्य म्हणजे खूप सोपं असतं, पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच खूप गुंतागुंतीचं करून टाकत असतो. तेव्हा आयुष्य खूप छान आहे, त्याला समजून घ्या, उमजून घ्या आणि आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असं नाही, कारण काही गोष्टी नशिबात असाव्या लागतात. ओढून ताणून काहीच उपयोग होत नाही आणि हेच खरं आयुष्य आहे. जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हा शांततामय आयुष्य आपण जगू शकू. आणि ह्या शांततेसाठी आपण शांत राहणं खूप गरजेचं आहे. जे स्वतःमध्ये बदल करण्याचा दृष्टिकोन ठेवतात किंवा नवीन दृष्टिकोन स्वीकारतात, काही व्यक्तींना आव्हान घेतल्याशिवाय राहतच नाही. त्यांना वाटतं आपण वाद घातला की आपलं म्हणणं समोरचा ऐकेल आणि मग तो काय म्हणतोय तेच होईल, पण असं होत नाही. होतो फक्त वाद. म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका. जो स्वतःला बदलवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो, मात्र तो स्वतःला कधीच बदलू शकत नाही आणि फक्त समाजात बदल अपेक्षित ठेवतो. त्याला आयुष्यात काहीच बदल दिसणार नाही आणि तो करणारही नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःला घडवायला खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन लागतो आणि हीच माणसे आयुष्यात मोठं यश संपादन करू शकतात. अनेकजण इतरांकडून निरनिराळ्या अपेक्षा ठेवतात. तो माझी स्तुती केलीच पाहिजे, मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो, तू माझी प्रत्येक गोष्ट ऐकलीच पाहिजे, नेहमीच माझी मदत केली पाहिजे, अशी अपेक्षा काही जण करतात. मात्र स्वतःमध्ये काही बदल करत नसतात. हे खरे जीवन नाही की आपण जिथे अपेक्षा फक्त व्यक्त करतो, तर अपेक्षा या स्वतःकडूनच ठेवल्या पाहिजेत. इतरांना निस्वार्थीपणे मदत केली पाहिजे. कोणताही हेतू न ठेवता नाती जोपासली पाहिजेत. निस्सीम प्रेम केलं पाहिजे. आणि ह्या काही मोठ्या गोष्टी नाहीत, सरावाने हे सहज शक्य होतं. आणि यासाठी गरज आहे ती स्वतःला बदलवण्याची. काळानुरूप परिस्थितीनुसार प्रत्येकाला स्वतःला बदलून घेतलं पाहिजे आणि हे करत असताना कोणाला दुखावलंही नाही पाहिजे, याची पण काळजी घेतली पाहिजे. आपण माणूस आहे, त्यामुळे चूक तर कधी ना कधी होणारच, कोणी ना कोणी दुखावले हे जाणारच. अशा वेळी स्वतःचा विचार बाजूला ठेवून त्या व्यक्तीचे मनापासून आभार माना किंवा जी चुकली आहे तिला माफ करा. माफी देखील तुम्हाला मागता आली पाहिजे, कारण आजूबाजूच्या माणसांमुळेच आपलं अस्तित्व असतं. हीच माणसे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत असतात, त्यामुळे त्यांचं ऋण नेहमी आपण बाळगलं पाहिजे.
स्वतःला बदलवण्यासाठी फार कष्ट नाही घ्यावं लागत. काही सवयी बदलता दृष्टिकोन बदलला की आपोआप सर्व साध्य होतं. फक्त गरज आहे ती स्वतःला बदलवून घेण्याची, मानसिक तयारीची आणि खात्री आहे तुम्हाला शांततापूर्ण आयुष्य हवं असेल तर तुम्ही नक्कीच स्वतःला बदलवून घ्याल आणि स्वतःच एक आदर्श तयार कराल. तेव्हा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. शांततामय आयुष्य जगण्याचा नक्की प्रयत्न करा. यासाठी स्वतःच्या मनावरती कंट्रोल ठेवा आणि अपेक्षा मर्यादित ठेवा. समजून घ्यायला शिका. नक्कीच विजय तुमचा आहे आणि तुम्ही नक्कीच आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल.